नमस्कार मंडळी, ऑफिसच्या डब्यासाठी आज मस्त झटपट होणारी अशी भाजी बनवलेली आहे. मी घेवड्याच्या शेंगाची भाजी बनवलेली आहे. तुमच्याकडे या शेंगाला काय बोलतात कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तर बघू शकताय मस्त झणझणीत चमचमीत अशी भाजी बनलेली आहे आणि झटपट होते, जास्त तामझामसुद्धा करायची गरज नाही. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. इथं मी शेंगा घेतलेल्या आहेत, तर बघू शकताय तुम्ही पाठचा आणि पुढचा भाग काढायचा आणि मग हाताने त्याला असं तोडून घ्यायचं आहे. व्हिडिओ तुम्हाला दिसतच असेल, बघू शकताय तुम्ही. तर हातानेच तोडायचं आहे, चाकूने वगैरे कट करायचे नाही, चव छान येते हाताने कट केल्यावर. तर बघू शकताय अशा पद्धतीने सगळेच शेंगा मी हाताने तोडून घेणार आहे. बघू शकता इथं शेंगा तोडून झालेल्या आहेत. जे निबर शेंगा आहेत त्याच्यामधले मी बी काढून घेतलेले आहेत आणि वरचं जे छिलटं आहे ते काढून टाकलेलं आहे. तर बघू शकताय आता इथं मी चणा डाळ जे असते ते एक दोन ते तीन तासासाठी भिजत ठेवली होती. मस्त अशी मौसूद चणा डाळ भिजून झालेली आहे, बघू शकताय तुम्ही. आता इथं लोखंडी कढई ठेवायची आहे, गॅस ऑन केलेला आहे मी आणि आता कढई गरम झाली की हे शेंगा याच्यामध्ये टाकून द्यायच्या आहेत आणि मस्त असे डाग पडेपर्यंत आपण याला भाजून घेणार आहोत. लोखंडी कढईमध्ये भाजलं की चव छान येते, म्हणून मी लोखंडी कढईमध्ये भाजायला आवर्जून सांगणार आहे तुम्हाला. तर बघू शकताय मी भाजून घेत आहे. डाग पडेपर्यंत हलके डाग पडले की याच्यामध्ये अर्धा चमचा आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. तोवर तेल घालायचं नाही. तर गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे, जास्त लो पण नाही आणि जास्त हाय पण नाही. तर बघू शकताय मस्त असं परतत राहायचं आहे. ऑफिसच्या डब्याला वगैरे देऊ शकताय. बघू शकताय मी इथं अर्धा चमचा आता तेल घातलेलं आहे आणि आता परतून घ्यायचं आहे. हलके डाग पडलेले आहेत, थोडेसे आणखीन डाग पडले की मग याला काढून द्यायचं आहे. एक दोन ते तीन मिनटं लागतात त्याला भाजून घ्यायला. तर बघू शकताय भाजून झालेलं आहे. आता याला बाजूला ठेवून देऊया आपण. फोडणी देण्यासाठी आता इथे एक कढई गरम करायला ठेवलेली होती. कढई गरम झालेली आहे. आता याच्यामध्ये दोन ते तीन चमचे आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. तेल मस्त असं कडकडीत गरम झालं पाहिजे, मस्त तडका बसतो याच्याने. तर आता इथं बघू शकताय मी पाव चमचा जिरं घालत आहे, पाव चमचा मोहरी घालत आहे आणि कढीपत्त्याची पानं टाकत आहे. मस्त कढीपत्ता, जिरं, मोहरी तडतडले की मग याच्यामध्ये कांदा घालत आहे. एक मीडियम साईजचा मी अगोदरच कांदा कापून घेतला होता आणि मीडियम आकारामध्येच आपल्याला कांदा कापून घ्यायचा आहे आणि असं परतून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला जास्त काय कलर येऊ द्यायचा नाही. अर्धा मिनटं कांदा परतून झाला की लगेच याच्यामध्ये डाळ जी भिजत घातली होती चणा डाळ आपण ते याच्यामध्ये टाकून देणार आहोत. आणि आता याला सतत परतत राहायचं आहे आपल्याला. आपण पाण्याचा वापर ना करणार नाही या भाजीमध्ये, फक्त तेलावर परतून अशी भाजी बनवणार आहोत. तर आता इथं बघू शकताय मस्त एकजीव करून घ्यायचं आणि वरती झाकण ठेवून याला सतत परतत राहायचं आहे. अधूनमधून झाकण काढून परतून घ्यायचं आहे. सात ते आठ मिनटं आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. मस्त अशी डाळ मऊसूत होते आपली याच्यामध्ये. तुम्हाला पुढं चालून मी दाखवणारच आहे. तर बघू शकताय असंच झाकण उघडझाप करून आपण परतून घेणार आहोत. बघू शकताय मस्त अशी परतून झालेली आहे डाळ आपली आणि आता मऊसुद्धा पडलेली आहे. लगेच याच्यामध्ये आपण शेंगा भाजून घेतलेल्या टाकून दिलेल्या आहेत आणि याला सुद्धा आता परतून घ्यायचा आहे. तर बघू शकता जास्त मसाल्याचा सुद्धा मी इथं वापर केलेला नाही. झाकण काढून घेत तीन ते चार मिनिटापर्यंत आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. म्हणजे पहिलंच आपण शेंगा भाजून घेतलेल्या आहेत, डाळसुद्धा परतून झालेली आहे आपले. आणि आता तीन ते चार मिनटं आपण शेंगासुद्धा परतून घेतल्या की शेंगासुद्धा मऊ पडणार आहे त्याच्यामधल्या. तर बघू शकता ही प्रोसेस तीन ते चार मिनटापर्यंत आपल्याला करून घ्यायची आहे. तर तर बघू शकताय डाळ अशी हातावर घ्यायची, एक डाळीचा कण आणि असं दाबून बघायचं. तर बघू शकताय तुम्ही डाळ पूर्णपणे वाफवून झालेली आहे किंवा मऊसूत झालेली आहे म्हणू शकताय. तर आता परफेक्ट आता भाजी आपली झालेली आहे म्हणू शकता. त्याच्यामध्ये मसाले आपण मिक्स करून घेणार आहोत. पाव चमचा हळद टाकलेली आहे. मी काळं तिखटच टाकत आहे, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही लालसुद्धा टाकू शकताय. गरम मसाला टाकलेला आहे, बाकी कोणतेच मी मसाले वापरले नाही त्याच्यामध्ये. तर मीठ चवीपुरतं मीठ घालून घेतलेलं आहे. एकजीव करायचं आणि सत आता परतून घ्यायचं आहे. एक ते दीड मिनटं असंच परतून घ्यायचं आहे, म्हणजे मसाल्यातला कच्चेपणा जातो आणि एकजीव होतं मीठसुद्धा टाकून घेतलेलं. तर बघू शकता एक वाफसुद्धा काढून घ्यायची आहे आपल्याला. तर वाफ काढून घेतल्याने एकजीव होतं सगळे मसाले वगैरे मस्त असं वाफ काढून झालेली आहे. बघू शकता वरती झाकण ठेवून वाफ काढून घेतलेली आहे मी. परत एकजीव करून घ्यायचं. मस्त अशी चमचमीत झमझमीत भाजी रेडी आहे. झटपट होणारी आहे. तेलावर परतून घेतलेली आहे मी भाजी ही. तर बघू शकताय इथं मस्त अशी भाजी आता रेडी झालेली आहे म्हणू शकताय. अप्रतिम दिसते. ऑफिसच्या डब्यासाठी किंवा मुलांच्या डब्यासाठी पौष्टिक अशी भाजी आता रेडी झालेली आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोचतील. सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.